निवडणुकीत मतांसाठी आदिवासी महादेव कोळी समाजाचा भाजपाकडून वापर. विधानसभा निवडणुकीत जातीचे प्रमाणपत्र कसे दिलं? काँग्रेसचा सवाल. जातीचे प्रमाणपत्र देण्यासाठी शासन दरबारी काही नियम आहेत. कागदपत्रे दाखल केल्यानंतर कमीत कमी 45 दिवसात, जास्तीत जास्त 90 दिवसात प्रमाणपत्र द्यावे लागतात किंवा सादर केलेले प्रमाणपत्रे हे योग्य नाहीत म्हणून त्याला रद्द करावे लागतो. मात्र 11 महिन्यापासून पेंडिंग ठेवण्याचं कारण काय, असा सवाल काँग्रेसचे प्रदेश सचिव अभय साळुंके यांनी अन्नत्याग उपोषणकर्त्यांच्या भेटीनंतर उपस्थित केला आहे. विधानसभा निवडणुकीत दादगी येथे सुरू असलेल्या जलसमाधी आंदोलन आदिवासी कोळी महादेव मल्हार कोळी बांधव हे पाण्यात बुडवून जलसमाधी आंदोलन भूतमुगळी येथे करत असताना तेव्हा विधानसभा निवडणूक तोंडावर होती. तेव्हा मात्र भाजपने ते आंदोलन मोडीस काढत उपविभागीय कार्यालयाच्या माध्यमातून 28 ते 30 जणांना जातीचे प्रमाणपत्र कार्यालयाच्या माध्यमातून दिले. मग ते खरे पुरावे असल्यानेच प्रमाणपत्र दिले असावे ना? मग आता का जातीचे प्रमाणपत्र देत नाही? निवडणुकीत मतांचा भाजपने आदिवासी महादेव कोळी समाजाचं मत स्वरूपात वापर करून घेतला आणि आता मात्र जवळपास 3000 प्रमाणपत्र पेंडिंग ठेवण्याचं कारण काय, असा सवाल उपस्थित करत काँग्रेसचे नेते अभय साळुंके यांनी हे सगळं खेळी भाजपची असल्याचा घणाघात यावेळी केला. अन्नत्याग उपोषणाचा आज चौथा दिवस असून विविध सामाजिक संघटनांनी या उपोषणाला जाहीर पाठिंबा दिला आहे. तर औसा विधानसभेचे आमदार अभिमन्यू पवार, शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख शिवाजी माने, विनोद आर्य, सुधीर पाटील, भगवान जाधव, मुस्तफा शेख यांनी भेट देऊन जाहीर पाठिंबा दिला आहे. आज चौथा दिवस अन्नत्याग आंदोलनकर्त्यांची काँग्रेसने अभय साळुंके व त्यांच्या शिष्टमंडळाने भेट घेत आमदार अमित देशमुख व्हिडिओ कॉन्फरन्सद्वारे उपोषणकर्त्यांशी बातचीत करत विचारपूस केली आणि तुमच्या मागण्यांसंदर्भात काँग्रेस तुमचा आवाज मोठा करेल आणि आदिवासी महादेव कोळी समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी काम करेल असं आश्वासन दिलं. यावेळी काँग्रेस पक्षाच्या वतीनं अजित माने, अंबादास जाधव, सुधाकर दाजी, शकील पटेल, अजित नाईकवाडे, मुजीब सौदागर, मदन बिरादार, तुराब बागवान यांनी जाहीर पाठिंबा दिला.
हे काय एवढी सोपी मागणी यांची. निवडणुकीच्या तोंडावर विधानसभेच्या अगोदर दादगीत, गोविंदराव इकडे या. दादगीमध्ये यांचं जलसमाधी आंदोलन चालू असताना तिथं शब्द देऊन, आश्वासनं देऊन ह्यांना ते जलसमाधी आंदोलन थांबवायला लावली. तिथं आणि 30 एक प्रमाणपत्र नॉमिनल जीवावर येऊन दिले. तेवढ्यावर निवडणूक काढले, मतं घेतले. ह्या स्थानिक आमदारानं, त्यांच्या पक्षानं सगळं साधून यांच्याकडून, भोळ्या बाबड्या समाजाकडून साधून घेतलं. परंतु निवडणूक झाल्याच्या नंतर त्याच काळात आणि नंतर दाखल केलेले जवळपास 3000 अर्ज जात प्रमाणपत्राच्या मागणीचे SDO ऑफिसला इथं पेंडिंग आहेत.
नाही, नियम कायदा का सांगतो? कमीत कमी 45 दिवसात, जास्तीत जास्त 90 दिवसात, म्हणजे 3 महिन्यात तुमच्या समोर आलेलं कागद एकतर तुम्हाला मंजूर करावं लागेल, नाहीतर नामंजूर करावं लागेल. समाजाची एवढी सोपी मागणी आहे. तुम्हाला जमत असलं तुम्ही मंजूर करा, नाहीतर नामंजूर करा. आम्ही कोर्टात जाऊ, समितीकडे जाऊ, आमचं आम्ही का करायचे करू. पण ही डालून जे ठेवण्यात आल्या दाबून गेल्या 6-7 महिन्यापासून, 8 महिन्यापासून, 11 महिन्यापासून जे दाबून ठेवलंय, म्हणजे पुढल्या निवडणुकीत अजून 30 द्यायचे का? पुन्हा समाजाला वेड्यात काढायचं का? काय उद्देश आहे तुमचा? कोणत्या लॉजिक मध्ये बसलेलं ही? दाबून ठेवायची काही गरज नसताना पण त्यांनी म्हणलं का आत्ताच्या आत्ता द्या, दिल्याशिवाय उठत नाही. नाही, रिजेक्ट करा. तुम्ही जगूही देत नाही आणि मरूही देत नाही. अशा प्रकारचं जे स्वार्थाचं आणि हुकुमशाहीचं राज्य चालू आहे त्याचा आम्ही धिक्कार करतो. आता आम्ही आमचं काँग्रेस पक्षाचं शिष्टमंडळ, आदरणीय आमचे अजित नाना माने साहेब, आदरणीय किशोर कारखाने साहेब, आदरणीय अंबादासजी जाधव साहेब, आमचे आदरणीय शकील भैया पटेल, गोविंदरावजी सुरवसे, तुषार सोमवंशी, अपराजित मरगणे, असे आम्ही सहज म्हणजे भेटण्याच्या उद्देशाने आम्ही सगळे मंडळी जाऊन आता SDO साहेबाला भेटणार आहोत. आमचे नेते आदरणीय अमित देशमुख साहेबांनी उपोषणकर्त्याशी चर्चा केली आहे. आता त्यांचे निवेदन, सगळे कागदपत्र मी त्यांच्याकडे मुंबईला पाठवतोय. त्याच्यानंतर ते आवश्यकतेप्रमाणे महसूल मंत्र्याला, आदिवासी मंत्री उईके आणि मुख्यमंत्री ज्यांना ज्यांना बोलणं आवश्यक आहे त्यांना बोलतील. गरजेनुसार जर ह्यांनी बोलून प्रश्न नाही सोडवला तर येणाऱ्या काळात विधानसभेत सुद्धा समाजाचा आवाज आदरणीय अमित देशमुख साहेब बुलंद करतील. आम्ही आमच्या पातळीवर इथे SDO साहेबाला बाप दाखवसाय तर श्राद्ध घाल, एकतर प्रमाणपत्र मंजूर तर करा नाही तर नामंजूर तर करा, यासाठी मात्र काँग्रेस पक्ष ताकदीनं त्यांच्यासमोर भूमिका मांडणार आहे आणि लढणार आहे.
माझं नाव शीतल टिपणबोने. मी महाराष्ट्रामध्ये राहते. महाराष्ट्रामध्ये राहून बरेच वर्ष झाले, आम्हाला जातीचं प्रमाणपत्र मिळालं नाही. आमचे मूळ लेकरं आहेत, शिक्षण शिकलेले आहेत, त्यांना शिक्षणामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये अडथळा येऊ लागला आहे. त्यामुळे तुम्ही सरकारनं जातीचं प्रमाणपत्र द्यावं ही आमची विनंती आहे. आम्ही लोकशाही पद्धतीनं तुम्हाला विनंती करतो, तरी तुम्ही ते मान्य करत नाही.
तुम्ही आता सांगितलं की बाबा महाराष्ट्राचे तुम्ही रहिवासी आणि कर्नाटकचं जर तुम्हाला प्रमाणपत्र द्यायचं नसेल तर रहिवासी कर्नाटकचे द्या. काय बोललं होतं तुम्ही सांगा बरं.
आम्हाला जर तुम्हाला जातीचं जर प्रमाणपत्र देऊसं वाटत नसलं सरकारला, तर तुम्ही आम्हाला कर्नाटका बाउंड्रीमध्ये जातीचं प्रमाण कर्नाटकामध्ये राहण्यासाठी परवानगी द्यावी. आम्ही तिकडं तर आमचे रहिवासी म्हणून राहू शकतात.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.